सख्खी चुलत बहीण आलेली आहे. मोरनी, मोरनी. फक्त पकड. आ हा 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 वॉलपेपर नाहीये. हा हा वॉलपेपर नाहीये. मोरनी बागामा बोले आधी रात मोरनी. चला, स्क्रीनशॉट आत्ताच काढून ठेवा. स्क्रीनशॉट काढून ठेवा पटापट. येस, ही आहे आजची आपली, अ, या आधी कुठली साडी होती? शकुंतला. शकुंतलाची सख्खी चुलत बहीण आलेली आहे. <laughs> वाव साडी आहे. कशी वाटली साडी आणि कसा वाटला माझा लुक? फटाफट सांगायचंय, कमेंट करायचे आहेत. मी लवकरात लवकर सगळ्या कमेंट वाचणार आहे. काय सेक्सी साडी आहे माहितीये काय? एक नंबर साडी आहे. आणि आज या सगळ्या ज्वेलरी पण दाखवणार आहे. तुम्ही बघताय मी आज काय केलं हे बघ. वाव, है ना? ही आहे माझा मांग टीका जो मी इथे वापरलाय. मस्त वसूल केलेला आहे पूर्ण. जबरदस्त साडी, जबरदस्त ज्वेलरी. आज एकदम रॉयल लुक येणार आहे प्रत्येकीला. अं, पण ज्वेलरी आपल्याकडे लिमिटेड आहे, ऑफरमध्ये आहे, स्टॉक क्लिअरन्स आहे, त्यामुळे अं, मागच्या वेळेसारखी गर्दी होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे स्क्रीनशॉट काढून पाठवायला विसरू नका. ठीक आहे, बाकीची सगळी इन्फॉर्मेशन फ्रंट कॅमेरामध्ये. फटाफट सांगायचंय, लवकर लवकर सांगायचंय. ए फ्रंट हे नाही झाला, क्लीन नाही हे ना, क्लीन नाही. मग ते हात गेले ना. येस येस येस, लुक कसा वाटतोय ते सांगायचंय पटापट. क्लीन करायचं बेटा.
दे. हे ना खाली झालं तरी हाईट ठीक आहे, चालेल. रॉयल लुक ना, एकदम रॉयल वाव लुक वाटतोय, वाव. चला तुम्ही सांगायचंय कशी वाटते साडी. लगेच स्वामींचं नाव घेऊन सुरू करू करूया आजचा इतका सुंदर असा लाईव्ह. जय श्री स्वामी समर्थ. अमृता फॅशन मध्ये सगळ्यांचं स्वागत. आज धमाल असणार आहे, धमाल म्हणजे फक्त आणि फक्त धमाल करायची सगळ्यांनी. का ते तुम्हाला दोन मिनिटात कळेलच. येस प्राइस, बापरे प्राइस सांगते. आणि ही ज्वेलरी जी बाहेर कमीत कमी तीन तीन हजाराच्या रेंजमध्ये, होलसेलमध्ये पण तीन हजाराच्या रेंजमध्ये मिळते. या स्टाईलची ज्वेलरी आज एकदम बेस्ट एव्हर प्राइस मध्ये देणार आहोत, त्यामुळे बी रेडी. लिमिटेड आहेत सगळ्या ज्वेलरी, सगळ्या वेगवेगळ्या पॅटर्न्स आहेत, त्या तुम्हाला दाखवणार आहे. व्यवस्थित मॅनिक्विन मध्ये दाखवू शका, ठीक आहे. सो सगळेचे सगळे पॅटर्न्स फक्त स्क्रीनशॉट काढून पाठवायचे लवकरात लवकर. मागच्या वेळेसारखं मला नको आहे ताई मला मिळालं नाही किंवा स्क्रीनशॉट लेट आले आणि त्यामुळे त्यांना ते मिळालं नाही, तर असं करू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट पाठवाल तेव्हा फॉलो करा. एखादा स्क्रीनशॉट पाठवून शांत बसू नका. ताई मी तर पाठवलेला पहिला, पण त्याच्यानंतर ज्यांनी पाठवला त्यांनी कंटिन्यू फॉलोअप केलं आणि आम्हाला सांगावं लागलं की येस अवेलेबल आहे. ठीक आहे, खूप सुंदर साडी आहे आजचा लुक पण thank you so much Vaishali ताई. आता चला कोण कोण आहेत? सुषमाताई ओके. कालपासून बऱ्याच जणींनी व्हॉट्सअपवर मेसेज केले होते. काल दुपारनंतर म्हणजे लाईव्ह नंतर काही वेळातच आम्ही ऑर्डर घेणं बंद केलं होतं, कारण काल पण असंच खूप एक्स्ट्रीम ऑर्डर आले होते आणि आम्ही आम्हाला कारावाल्यांकडून कन्फर्मेशन मिळत नव्हतं. सो आम्ही ऑर्डर घेणं नंतर बंद केलं होतं. पण आज सकाळी जेव्हा त्यांचं कन्फर्मेशन आलं की येस मिळतील, बऱ्याचशा बॅग्स त्या अवेलेबल आहेत आणि त्या मिळतील, तेव्हापासून आम्ही ऑर्डर घेणं परत सुरू केलंय. सो बऱ्याच जणांच्या ऑर्डर काल घेतल्या गेल्या नव्हत्या त्या याच कारणामुळे. पण काळजी करू नका, त्यातल्या बऱ्यापैकी बॅग्स, बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट सगळ्या बॅग्स अवेलेबल होतील. ठीक आहे, इन्क्लुडिंग आपल्या अमृता फॅशनची बॅग्स. ठीक आहे, सो don't वरी, मिळतील, सगळ्यांना मिळतील. ठीक आहे, तुमची ज्वेलरी खूप भारी आहे. Thank you, thank you Rohini ताई. आज एफ बी वर लाईव्ह नाही का? एफ बी वरच आहे ना? एफ बी वरच आहे ना? हे एफ बी वरच आहे, एफ बी वर आहे ताई.
हा. टाकते ना मी शेअर करते.
Okay, yes it is available. Direct payment करायचं आहे. साडी खूप सुंदर आहे. आपण नेहमी म्हणतो शकुंतला साडीची सख्खी चुलत बहीण मार्केटमध्ये आलेली आहे आणि ती आहे, याला आपण नाव द्यायचं बरं. तुम्हाला काय वाटतं आपण याला काय नाव देऊया? बघा मोरणी आहे है ना, त्यानंतर मोरपंख आहे. काय नाव देऊया या साडीला? तुम्ही सांगायचंय काय नाव देऊया. बेटा हे जरा खाली करतेस.
Yes Sumandi, it is available, don't worry, I tell you the price and everything. ठीक आहे. Colours also available, don't worry. Wow, what a sari. I mean हा एक मास्टरपीस असणार आहे. आपली जशी शकुंतला साडी, दी फेमस शकुंतला साडी जशी फेमस झाली तशीच आपल्याला ही पण फेमस बनवायची आहे. डिजिटल फोटो प्रिंटचा पल्लू असलेली क्यूटशी साडी, अ, यामध्ये कलर्स आणि काय त्या साडीचा लुक एकदम रॉयल आहे की नाही? रॉयल लुक तुम्ही सांगायचं. येस येस येस, मोरपंखी साडी, मोरपंखी साडी, अरे वा, मयूर साडी. येस, फुल लुक दाखवताय. फुल लुक दाखवलं ना ताई? फुल लुक दाखवलाय, जबरदस्त लुक आहे. मी जरा एक आयडिया केली आहे, जो मांग टीका असतो अ, तो मी इथे लावलेला आहे. मी मागच्या वेळेस तुम्हाला जी आयडिया दिली होती ती आपण अ, इथे इम्प्लिमेंट केली. जबरदस्त आयडिया आहे. लंच झालं समिताताई, thank you. Wow, मस्त, thank you नीताताई. अ, सुनेत्राताई काय विचारतात, कसली प्राइस ताई विचारताय? मोरपंखी साडी, मोरणी साडी, येस. कुठला वाटतं तुम्हाला, काय कुठला बेस्ट आहे? Mayura sari, yes, Mayura sari is also good idea. आवाज पाठीपुढे होतोय. नंबर पिन केलाय ना ताई? मोरनी माता बोले. हा, बुकिंग नंबरच टाकलाय पण पेमेंट नंबर नाही टाकलाय. हा, आज एक डान्स नंबर होऊन जाऊ द्या. Dance number, blouse piece, okay, यातलं ब्लाऊज दाखवतो. आज सेटिंग ब्रॉड झालेलं आहे. ओके, बघा ताई, आता बरोबर आहे? आता बरोबर आहे ताई? ब्रॉड दिसते का ग?